हाय, ही सगळी आमच्या सेंटरमधली मुलं आहेत. ही सगळी मुलं आपल्याला जंगलात घेऊन आले. आपण मुलांबरोबर आज आपण जंगल बघतोय, जंगलातल्या वस्तू बघतोय. हे शेवळं आहेत. या शेवळांविषयी आम्हाला मुलांनी माहिती करून दिली. ही शेवळं आहेत. या शेवळाची भाजी करतात आणि पावसाळ्याच्या सुरुवातीलाच ही शेवळं येतात. मुलांना तुमच्यापैकी कोणी सांगू शकतं का शेवळाबद्दल? दीक्षा सांगते का? सांग काय पण, ही कशी असतात, काय असतात, ही फक्त पावसाळ्यात
काय असतंय?
कांदापासून उगवता.
येतात. हां सांग तुषार, सांग.
सांग तुषार, सांग सांग सांग.
असा एक कांदा असतो, त्याच्या त्याच्यामधून उगवतात.
हां
आणि काय करतात त्याचं?
याचं काय करतात मुलांना, काय करतात याचं?
भाजी भाजी करतात. भाजी भाजी करायची असली तर त्याची काढायला लागतात आणि तो बोंडारा बोलतात, त्याचा पाला टाकायला.
भाजी. शेवळं आम्हाला मिळालेली आहे, रानभाजी आहे आणि अतिशय पौष्टिक सुरुवातीलाच ही मिळते. हे शेवळं आहे.
हे शेवळा आहे.
शेवळं कसं काढणार तू? दाखव बरं बाळा. हा,
असलेल्या जंगलामध्ये आलेलो आहोत आणि हे बघा आपल्याला शेवळा मिळाला. शेवळांची ही एक रानभाजी आहे पावसात उगवणारी. आता आपण हिची छान भाजी करणार आहोत. ह्या बघा शेवळा.
भरपूर शेवळाची भाजी घेऊन आम्ही आता निघालो. अशा प्रकारे आपण रानामधून शेवळं आणलेली आहेत आणि मुलांबरोबर गेल्यामुळे भरपूर शेवळं आपल्याला मिळालेली आहेत. ही शेवळं आहेत. शेवळं साफ करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. आपण शेवळं साफ करताना वरचं कवर आहे ते काढून टाकायचे. वेगवेगळे कलरच्या चे शेवळं असतात, असे वेगवेगळे दिसतात कवर काढल्यानंतर. आणि याच्या एकदम देठाजवळ एक पिवळा भाग असतो, तो काढून टाकायचा असतो. हे बघा, हे कवर काढलंय. बघा किती सुंदर शेवळा आहे आतमधून. हा पिवळा भाग मी काढून टाकतीये. थोडंसं वरूनच कापायचं, म्हणजे मग त्या भागाला म्हणतात असं पिवळा भाग असतो त्याला खास सुटते, त्यामुळे आपण ते थोडंसं वरूनच कट करणार आहोत. हे शेवळं सोलून घेतलंय बघा, आणि हा दिसतोय पिवळा भाग, तो आपण काढून टाकणार आहोत. हे बघा, हम्म इथून असं कट करणार. अशा प्रकारे हे शेवळं आपण सोलून घेतलेत आणि पिवळा भाग काढून टाकलाय. असे बघा किती सुंदर सुंदर रंग आहे त्याच्यामध्ये. ही सोलून झाली आहेत सगळे शेवळं. आता ही बारीक कापून घ्यायची आहेत, छोटे छोटे तुकडे असे करून घ्यायचे आहेत. हे शेवळं मी बारीक कापतीये. एक पाच सहा एकत्र धरूनही काप कट करता येतात आपल्याला. ही छानपैकी अशी बारीक शेवळं कापून घ्यायची आहेत. हे आपण कापतोय.
हे बघा किती सुंदर रंग आहेत. छोटे छोटे तुकडे करायचे. पुन्हा एकदा दाखवते मी. हे बघा, भरपूर शेवळे आपल्याला मिळालेत, त्यामुळे आपल्या भरपूर भाजी तयार होणार आहे. अगदी आपण छोटी छोटी भेंडी जशी का कट करतो, कापतो, तशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करायचे. छान कापून घ्यायचे. ही सगळी शेवळं आपली कापून झाली आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत. ही भाजी अतिशय पौष्टिक असते आणि पावसाळ्याच्या सुरुवातीलाच ही भाजी मिळते, नंतर मिळत नाही. आणि असं म्हणतात की पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे सीझनच्या ज्या ज्या भाज्या असतात त्या एकदा तरी खाव्यात. आजी लहानपणी ही भाजी करत असत. आता आदिवासी महिलांकडून आम्ही या भाजीची पद्धत शिकून घेतली, विचारून घेतली आणि आता ही भाजी बनवणार आहोत. ही बा प्रथम आपण जे का कट केलेले तुकडे आहेत, कापलेली भाजी आहे ती पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. ही भाजी आपण पाण्यामध्ये घालतोय. पाण्यामध्ये ही भिजत ठेवणार आपण रात्रभर ही भाजी पाण्यामध्ये ठेवणार आहोत आणि उद्या ही भाजी बनवणार आहोत. अशा प्रकारे पाण्यामध्ये घालून ठेवली भाजी. आता ही आपण रात्रभर अशीच ठेवणार आहोत. उद्या सकाळी पाहूयात आपण. आपण रात्रभर पाण्यात भाजी भिजत ठेवली होती. आता बघू शकता तुम्ही किती सुंदर झाली. अजून थोडंसं टवटवीत झाली आहे. आता चाळणीमध्ये पाणी काढून घेणार आपण. यातलं सगळं पाणी आपण गाळून घेतलंय आणि भाजी कोरडी झाली आहे. आता आपण गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवलंय, त्याच्यामध्ये मीठ घातलंय. पाण्याला चांगली उकळी आणायची आणि उकळलेल्या पाण्यात आपण जी गाळून ठेवलेली होती भाजी ती सगळी घालायची. ही उकळत्या पाण्यात आपण गाळून ठेवलेली भाजी होती, जी पाणी रात्रभर जी भिजवलेली भाजी होती ती घातली आहे सगळी आणि झाकण ठेवले. आता हा बोंडाऱ्याचा पाला आहे. बोंडाऱ्याचा पाला आपण कुस्करून ठेवलाय, तो सगळा भाजीमध्ये घालणार आता आपण. बोंडाऱ्याचा पाला घातलाय आणि आता चांगलं उकळ येऊन देणार. म्हणजे ह्या भाजीला जर खाज असेल तर या पाल्याने निघून जाते. हा पाला घातल्याने भाजी खाजत नाही म्हणून हे छान उकळी आली आहे. त्यानंतर आता आपण गाळून घेणार आहोत. हे सगळं पाणी आपण गाळून घेणार. चाळणी घेतली आपण.
गाळून घेतोय. चाळणीमध्ये गाळून घेतलंय सगळं. भाजी आपली उकडून झाली आहे. नंतर आपण चमच्यानेच ही भाजी थोडी स्मॅश करणार आहोत. थोडी हलकी अशी स्मॅश करणार आहोत. चांगली उकळली गेली म्हणजे चांगली शिजली गेली, त्यामुळे व्यवस्थित अशी स्मॅश होते भाजी. छान स्मॅश करून घेतली आहे. तोपर्यंत आपण लागणारं बाकीचं साहित्यही घेऊयात. साहित्य घेतलेलं आहे आपण काढून. लसूण आल्याची पेस्ट आहे, तमालपत्र आहे, दालचिनी, दोन चार काळी मिरी, दोन लवंगा, थोडंसं हिंग, गोडा मसाला, लाल तिखट, मीठ, हळद आणि आपला घरगुती जो मसाला असतो तो थोडासा. आणि आपण थोडासा मसाला अगोदरच बनवून ठेवला आहे. याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेतला होता, कांदा खोबरं भाजून घेतलं, कांदा खोबरं आणि कोथिंबीर हे साहित्य आपण काढून घेतलंय. नंतर पाच सहा आमसूला आपण भिजत टाकली आहेत. आता ही भाजी आणखी थोडीशी स्मॅश केली. तसेच आपण या भाजीमध्ये कोळंबी घालणार आहोत, त्यामुळे कोळंबी सोलून घेतली आहे. एक साधारण अर्धा किलो कोळंबी आपण सोलून घेतली आहे. हे सगळं स्मॅश केलंय, लगदा केलाय त्याचा. आणि आता भाजी करायला घेऊयात. सर्वप्रथम आपण फ्राय पॅन गरम करून त्याच्यामध्ये दीड चमचा तेल घालून घ्यायचे आणि ते तेल चांगलं उकळून घ्यायचे. तेल उकळल्यानंतर त्यामध्ये लवंगा, काळी मिरी आणि दालचिनी घालायची. त्यानंतर तमालपत्रही घालून घ्यायचे आणि फोडणी चांगल्यापैकी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालायची आणि चांगलं परतायचंय. थोडंसं हिंग घालून घ्यायचंय. त्यानंतर आपण केलेलं वाटण जे आहे, खोबऱ्याचं वाटण, कांदा खोबऱ्याचं जे वाटण होतं ते घालून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, गरम मसाला आणि हळद घालायची. हे सगळे मसाले चांगले परतून घ्यायचेत. अगदी तेल सुटेपर्यंत परतायचे, चांगलं छान परतलं गेलं पाहिजे. ही आपण शेवळाची भाजी करतोय. बाहेर पाऊस पडून गेलाय, त्यामुळे खूप सुंदर वातावरण आहे आणि आपली शेवळ्याची भाजी शिजतीये. थोडीशी धना पावडर घातली आहे मी इथे.
आता ही फोडणी आपली छानशी परतून झाली आहे. छान तेल सुटत आलंय. आता जे शेवळं आपण स्मॅश करून ठेवली होती तो सगळा लगदा घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर छानसं परतून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. छान बघा कसं परतलं गेलंय. शेजारीच एक साधारण एक ग्लासभर पाणी उकळण्यासाठी ठेवलंय. जी कोळंबी होती सोललेली ती आता घातली आहे. कोळंबी घातल्यामुळे या भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. म्हणजे ही भाजी मटणापेक्षाही भारी लागते. तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर ही भाजी व्हेजही करता येते, म्हणजे नुसती केली तरी छान लागते. आणि वालाचे बेडे टाकले तरी ही सुद्धा ही भाजी खूप सुंदर होते. परतून झाल्यानंतर एक ग्लास उकळलेलं पाणी होतं ते घातलंय आपण आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवलंय. झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं म्हणजे भाजी लवकर शिजते आणि छानशी वाफ लागते. बाहेर नुकताच पाऊस पडून गेलाय, त्यामुळे पाणी साठले सगळीकडे, हिरवगार झालंय. वातावरण फार सुंदर आहे आणि आपली शेवळाची भाजी शिजतीये. टिपिकल ही रा-, रानभाजी आहे, रानामध्येच मिळते. बाकी आपल्याला कुठे शेतामध्ये लागवड केलेली दिसत नाही ह्याची. अतिशय चविष्ट अशी भाजी असते. ज्या त्या ऋतूमध्ये येणाऱ्या ज्या भाज्या असतात, सीझनमध्ये येणाऱ्या सीझनल भाज्या, त्या नक्की खाल्ल्या पाहिजे. फार पौष्टिक असतात ह्या भाज्या. आता उकळ आल्यानंतर पाच सहा जी आमसूल आपण, अ, भिजून ठेवली होती ती पण घालून घ्यायची आहेत. पुन्हा झाकण ठेवायचे. ज्या त्या सीझनला ज्या त्या भाज्या खाल्ल्या की प्रतिकारशक्ती वाढते. शेवळाची भाजी अतिशय पौष्टिक असते. रानावनातली लोकं ही भाजी खूप खातात आणि आता, अ, अलिबागच्या आसपास म्हणजे, अ, कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी, अ, तालुक्याच्या गावांमध्ये पण आदिवासी समाजातल्या बायका ही भाजी विकण्यासाठी बसतात. आपली भाजी आता तयार झाली आहे. खूप सुंदर ह्याला रंग आलाय. छान सगळीकडे भाजीचा वास येतोय, एक वेगळ्या प्रकारचा रानभाजीचा वास येतोय. बघा किती सुंदर. ही भाजी आपण, अ, भाकरीसोबत खाऊ शकतो. ही बघा तयार भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर मंडळी, अ, या रानभाजीच्या शेवळाच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.